शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागातील बोधेगाव इथं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. वेगवेगळ्या ठिकाणी अभिवादन करण्यात आलं. आंबेडकर चौक या ठिकाणी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि शाहीर अमर शेख यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आलं. एक विशेष कार्यक्रमाचं आयोजन देखील यावेळी करण्यात आलं होतं. या निमित्तानं माजी जिल्हा परिषद सदस्य नितीन काकडे यांच्या माई गोशाळेच्या मान्यवरांच्या हस्ते जनावरांना पेंड चारा वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या मान्यवरांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर आणि कार्यरत भाष्य केलं. गोशाळेतील जनावरांच्या सेवेसाठी उपक्रम राबवून सामाजिक कार्याची गरज आणि महत्त्व अधोरेखित करण्यात आलं. उपस्थित मान्यवरांनी नितीन काकडे यांच्या प्रयत्नांचं कौतुक केलं आणि या प्रकारच्या उपक्रमांना पाठिंबा देण्याचं आवाहन केलंय. यावेळी सायली प्रतिष्ठानचे प्रवीण भारसकर, भगवानराव मिसाळ, अशोक शिंदे, पोपटराव भारसकर, विष्णू धनवट, सचिन सरोदे, गणेश ससाने, सरपंच सुभाष पवळे, किशोर दुसारे हे उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.